नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. भारतीय state bank स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघालेली आहे. ऑफिसर्स आणि क्लेरिकल पदासाठी भरती असणार आहे. स्पोर्ट्स कोट्या अंतर्गत भरती होणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. ऑफ स्पोर्ट्स पर्सन्स, खेळाडूंची भरती असणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खेळाडूंची भरती निघालेली आहे. स्पोर्ट्स कोट्या अंतर्गत जे स्पोर्ट्स पर्सन्स आहे ते ह्या पदासाठी अर्ज करू शकतात. तर कोणत्या पदासाठी भरती केली जाणार आहे? तर इथे दिले, Online applications are invited for eligible from eligible Indian citizen for recruitment of sports persons in State Bank of India in officers and clerical grade. Officer आणि क्लेरिकल ह्या पदासाठी भरती असणार आहे. तर फॉलोविंग एट डिसिप्लिन स्पोर्ट्स दिलेले आहे. जर तुम्ही ह्या आठ स्पोर्ट्समध्ये सहभाग असेल तुमचा, जसं की बास्केटबॉल आहे, क्रिकेट आहे, फुटबॉल आहे, हॉकी आहे, व्हॉलीबॉल आहे, कबड्डी आहे, टेबल टेनिस आहे, बॅडमिंटन, ह्या आठ खेळामध्ये जर तुम्ही सहभाग घेतला असेल तर तुम्ही ह्या पदासाठी इथे अर्ज करू शकतात. तर सविस्तर क्वालिफिकेशन काय असणार आहे ह्या पदासाठी? अर्ज तर तुम्हाला ऑनलाईनच करायचा आहे. इथे वेबसाईट आहे बँकेची आणि अर्ज करण्याची लिंक, ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून तुम्ही अर्ज करू शकतात. तर क्रायटेरिया बघूया काय असणार आहे ते. Details of post, vacancy, education qualifications आणि स्पोर्ट्स क्वालिफिकेशन, एज क्रायटेरिया दिलेला आहे इथे. तर पहिलं जे पद असणार आहे ऑफिसर स्पोर्ट्स पर्सन, सतरा जागा असणार आहे आणि junior management grade scale one असणार आहे इथे. शैक्षणिक पात्रता दिले ग्रॅज्युएशन एनी डिसिप्लिन, कमीत कमी पदवीधर असणं गरजेचं आहे. आणि स्पोर्ट्स क्वालिफिकेशन काय असणार आहे ते त्याच्यामध्ये should have represented the country in the international games during the last three years. मागच्या तीन वर्षांमध्ये तुम्ही देशाचं प्रतिनिधित्व केलेलं पाहिजे आंतरराष्ट्रीय गेममध्ये, तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. मिनिमम एज आहे एकवीस आणि मॅक्झिमम एज आहे थर्टी एज दिलेलं आहे इथे. त्याचबरोबर क्लेरिकल स्पोर्ट्स पर्सन, एकूण जागा आहे फिफ्टी वन, क्लेरिकल ग्रेड असणार आहे. याच्यामध्ये पण ग्रॅज्युएशन इन डिसिप्लिन, कुठल्याही शाखेचा उमेदवार इथं अर्ज करू शकतो. आणि स्पोर्ट्स क्वालिफिकेशन दिलेलं आहे, should have represented the state in national or national event or the district in the state level event or the university in the inter university event with the distinctions or it was a member of the combined university team with distinctions. आता इथे सांगितलं आहे तुम्हाला, तुम्ही इंटर युनिव्हर्सिटी म्हणजे आंतरविद्यापीठीय किंवा राज्य लेवल किंवा जिल्हा लेवलला विद्यापीठासाठीच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही चांगली कामगिरी केली पाहिजे किंवा आंतरविद्यापीठा कार्यक्रमामध्ये विद्यापीठासाठी म्हणजे युनिव्हर्सिटी तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल. म्हणजे जे उमेदवार इथे इंटरस्टेट किंवा डिस्ट्रिक्ट किंवा इंटर युनिव्हर्सिटीमध्ये परफॉर्मन्स केलेले असेल, असे उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. मिनिमम एज दिलेला आहे वीस वर्ष, मॅक्झिमम अठ्ठावीस वर्ष दिलेलं आहे जनरल कॅटेगरीसाठी. एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे up to five years. Age relaxations, age limit, upper age limit up to the maximum five years, ten years in the case of sports person belonging to S C S टीसाठी दहा वर्ष वयात सूट देण्यात आलेली आहे. आता इथे अर्ज तुम्हाला ऑनलाईनच करायचा आहे. पे स्केल काय असणार आहे इथे? तर दिलेलं आहे तुम्हाला, ऑफिसर पदासाठी तुम्हाला मॅक्झिमम सॅलरी जी मिळू शकते ती असणार आहे eighty five thousand nine twenty आणि क्लेरिकल स्टाफसाठी असणारे चौसष्ट हजार चारशे ऐंशी इथे मॅक्झिमम सॅलरी इथे दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे जे स्पोर्ट्स पर्सन दिलेले आहे, याच्यामध्ये तुमचा परफॉर्मन्स असणं गरजेचं आहे. बास्केटबॉल आहे, क्रिकेट आहे, फुटबॉल आहे, हॉकी आहे, व्हॉलीबॉल आहे, कबड्डी, ह्यामध्ये तुमचा परफॉर्मन्स असणं गरजेचं आहे. क्लेरिकलसाठी state level, district level, university लेवलमध्ये तुमचा परफॉर्मन्स पाहिजे आणि ऑफिसरसाठी तुमचा इंटरनॅशनल रिप्रेझेंटेशन पाहिजे देशासाठी, तर तुम्ही ते अप्लाय करू शकतात. तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही ज्यावेळेस अप्लाय कराल, त्यावेळेस तुम्हाला इथे इन्फॉर्म ईमेलद्वारे केलं जाऊ शकतं. The candidate is allowed to apply for more than one post separately. जर तुम्हाला दोन्ही पदासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही करू शकतात, पण वेगवेगळे पोस्टसाठी वेगवेगळे फॉर्म तुम्हाला इथं फिलअप करायचे आहे. त्याच्यानंतर call letters and wherever require will be send email only, no hard copy will be send. कुठलीही हार्ड कॉपी तुम्हाला इथे पाठवली जाणार नाही आहे. तुम्हाला इथे कॉल लेटर्स ईमेलवरतीच पाठवले जाणार आहे. तर इत्यादी पदासाठी भरती केली जाणार आहे. एकूण अडुसष्ट जागा असणार आहे ह्या आणि ह्या पदासाठी जे उमेदवार पात्र आहेत ते इथे अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची लिंक आणि ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून तुम्ही अप्लाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.